लाडक्या बाप्पाचे आगमन होताच आपल्याला सगळीकडे भक्तिमय वातावरण पाहायला मिळते. तसेच एक आनंदाची लहर सगळ्यांच्या मनात उमटते. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थ तिथीला गणेश चतुर्थी साजरी केली जाते. या दिवशी गणरायाचे वाजत गाजत ढोल ताशांच्या गजरात बाप्पाचे आगमन होते. अवघे दहा दिवस बाप्पाची मनोभावे पूजा आणि अर्चना केली जाते. बाप्पाला मोदक, खिरापत नैवेद्य दाखवला जातो. तसेच दुर्वा, पारिजात, जास्वंद फुले वाहतो. सर्वत्र शुभेच्छांचा वर्षाव पाहायला मिळतो. तसेच गणपतीचा आशीर्वाद घेण्यासाठी आपण जवळच्या व्यक्तींच्या घरी देखील जातो. गणपती मं मंडळात आरतीला जातो. गणपती मंडळात आरतीला जातो. विविध स्पर्धा आयोजन असते, तेथे भाग घेतो. बक्षिसे जिंकून बाप्पाचा आशीर्वाद मिळाला असे समजतो. तसेच व्हॉट्सॲप, फेसबुकवर शुभेच्छांचा वर्षाव करतो.
नारायण नारायण. आपले गणपती बाप्पा आपल्या हुशारी.